काल व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच प्रेयसीचा खून करून तिचा मृतदेह शेतातील घरात पुरल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणातील संशयित प्रियकरास पोलिसांनी बेड्या ठोकल्या, पण या घटनेमुळे शहर आणि परिसरात खळबळ उडाली आहे. मोनिका सुमित निर्मळ असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी इरफान शेख पाशा याला ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार मोनिका छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्मान रुग्णालयात कार्यरत होती, पण ती जालना शहरातील जमुना नगर भागात राहत होती. मोनिकाचं लग्न झालं होतं, पण ती पतीपासून विभक्त राहत होती. दररोज ती कामानिमित्त संभाजीनगरला ये जा करत होती. रेल्वे स्टेशनवर दुचाकी लावत असे. याच पार्किंगवर काम करत असलेल्या शेख याच्यासोबत तिचं प्रेमसंबंध निर्माण झाले. गेल्या वर्षभरापासून दोघांचं प्रेम प्रकरण सुरू होतं, पण 6 फेब्रुवारी रोजी संभाजीनगर इथं ड्युटीवर गेलेली मोनिका ही रात्री उशिरापर्यंत जालन्यात घरी परत आलीच नाही. तिचा मोबाईलही लागत नव्हता. तिच्या आईनं पोलिसात तक्रार दाखल केली, पण 2 दिवसानंतर मोनिकाच्या मोबाईलवरून तिच्या नातेवाईकांना मी सुखरूप असून मी लग्न केलंय, आता मी तुम्हाला एक वर्षानंतरच भेटायला येईन असा मेसेज आला, पण फोन बंद लागत होता. त्यानंतर पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधील CCTV footage आणि कॉल डिटेल्स तपासले असता शेखवर नजर ठेवण्यास सुरुवात केली. अखेर इरफान शेख याच्या विरुद्ध अधिकच संशय बळावल्यानं पोलिसांनी त्यास गुरुवारी पुन्हा ताब्यात घेतले. त्याला पोलिसी खाकी दाखवताच त्यानं मोनिकाला लासूर पोलीस स्टेशन येथील आपल्या शेतात नेऊन तिथं हत्या करून मृतदेह शेतातल्या एका पडक्या खोलीत पुरल्याची कबुली दिली. आरोपी शेखनं त्याच्या शेतात नेऊन मोनिकाची हत्या करून तिचा मृतदेह पुरल्याचं समोर आले. ही हत्या नेमकी कोणत्या कारणामुळे झाली याबाबतची माहिती अद्याप समोर आली नसून या प्रकरणी जालना पोलीस पुढील तपास करत आहेत.